साक्री तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. साक्री शहर 21,764 लोकसंख्या, निजामपूर 7,696, ऐचाले 4,016, अयने 1,220, अखाडे 2,373, अक्कलपाडा 1,390, अमाली 3,869, अंबापूर 1,177, आमखेल 1,651, अमोडे 738, अमोडे 756, अष्टाणे 1,948, भाबुर्डे 944, बागुलनगर 438, बल्हाणे 2,180, बालसाणे 4,828, बसर 886, बसरवाल 2,658, बेहेड 2,235, भडाणे 5,498, भडगाव 985, भडगाव 750, भागापूर 288, भामेर 3,425, भोंडगाव 1,826, भोरतीपाडा 1,078, बोदकीखाडी 3,329, बोदगाव 2,110, बोपखेल 2,638, ब्राह्मणवेल 1,231, बुरुदखे 518, चरणमल 2,188, चौपाले 875, चाडवेल 4,179, चाडवेल 3,972, छैल 2,676, छवाडी 1,531, चिकाफे 2156, चिंचखेडे 1,469, चिंचपाडा 1,956, चिपालीपाडा 2,354, चोरवड 1,075, दहिवेल 6,691, डांगर शिरवाडे 1,450, दापूर 880, दरेगाव 1,237, डरखेल 636, दातत्री 2,709, देगाव 1,605, देशी शिरवाडे 2,280, देवजीपाडा 934, देवलीपाडा 1,838, ढडाणे 3,902, धामंदर 527, धामनर 4,861, धानेर 1,667, धंगई 661, धावलीवीर 643, धावलीवीर 881, ढोलीपाडा 1,534, ढोंगडे डिगर 2,294, दिगवे 5,294, डोमगणी 2,218, डोंगरपाडा 581, डुसाने 8,275, गणेशपूर 1,537, गंगापूर 1,146, गरताड 1,560, गव्हाणीपाडा 1,061, घाणेगाव 2,302, घोडाडे 2,607, गोंडास 897, गोलनारे 577, हनुमंतपाडा 1,190, हत्तीबुद्रुक 636, हत्तीखुर्द 5,796, होडाडणे 503, इच्छापूर 1,374, इंदावे 3,392, इसारडे 496, जैताणे 12,515, जमाळे 1,642, जांभोरे 1,116, जामखेल 1,123, जामखी 573, जयरामनगर 611, जेवापूर 1,951, जिरापूर 456, काजरे 3,568, कडूपाडा 1,690, कडियाले 391, कैलासनगर 530, काकणी 2,201, काकर्डे 2107, काकसेवळ 1,759, कलंबा 988, कालंबीर 1,356, कलगाव 1,093, कालटेक 509, करंजाती 1,192, Kasare 8417, Kawate 2836, Kairkhunda 1833, Khandbare 1804, Kharadbari 1711, Khargaon 1310, Khatiyal 1316, Khori 2831, Khudane 3492, Khirwade 1829, Kokale 1374, Kokangaon 683, Korde 1184, Kudashi 1268, Kuher 1288, Kuruswade 921, Kutarkham 498, Kutarmare 784, Lagalwal 1169, Lakhale 365, Lavartodi 1822, Lonkhede 2207, Machmal 1093, Mahir 1815, Mahuband 1319, Maindane 2210, Malgaon 1029, Malanjan 1099, Malgaon PR Barse 1052, Malkhede 504, Malpur 3084, Malyachapada 1206, Mandane 1058, Manjari 3235, Mapalgaon 1073, Mavjipada 1155, Masale 1468, Mafdi PR Ner 6885, Mafdi PR Pimpalner 1305, Mohgaon 1689, Mohane 2247, Nadse 1432, Nagjiri 1794, Nagpur 1857, Nagpur 370, Nandarkhi 2315, Nandvan 1427, Navdane 1092, Navpada 3300, Navenagar 1225, Nilgavhan 998, Ojarde 654, Pachale 829, Pachmauli 1219, Pangan 2025, Panhalipada 704, Pankheda 2002, Pargaon 2205, Parejpur 2225, Petale 771, Phofade 798, Phofare 1952, Pimpalgaon 2977, Pimpalgaon Khurd 1857, Pimpalner 23,362, Pinjarjhadi 2159, Pokare 1680, Pratappur 2441, Punajinagar 712, Raikot 407, Raipur 742, Raytel 1008, Ranjangaon 717, Rohan 636, Rohad 2238, Rojgaon 872, Ronmali 2006, Saltek 658, Samode 12,347, Satarpada 1031, Satmane 901, Sabrimal 598, Sayane 678, Sayyadnagar 1050, Shelbari 1409, Shenpur 1771, Shenwad 1750, Shewadi 1202, Shewage 1892, Shewali 1131, Shewali 3378, Shirsole 2057, Shiv 1223, Shivajinagar 846, Shivajinagar 649, शिवारीमाल 2342, सिनबून 1039, सीतारामपूर 622, सुकापूर 5086, सुरपण 1231, सुतारे 1443, तामसवाडी 1238, टेंबे PR Warse 1386, Tembe PR Bhamer 543, Titane 2289, Torankudi 1742, Ubhand 1419, Ubharandi 1089, Umarpatta 1410, Umbhare 1566, Umbharti 1211, Vajadar 1038, Walwe 2774, Wardadi 683, Wardharne 1467, Warsuf 1054, Waskhedi 1911, Wasmar 1709, Vehergaon 3750, Vihirgaon 759, Vihirkhel 985, Vithai 2112, Vitave 1217, Waki 3468, Warse 2317, Jhanjale 793, Jirani 1256. मित्रांनो, साक्री तालुक्यातील एकूण 225 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि साक्री तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.